मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पलूस येथे नागपंचमी उत्साहात साजरी. नागोबा मंदिरात विविध महिलांची दिवसभर दर्शनासाठी रांग. पलूस येथे आज नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यानिमित्त पलूस शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या ऐतिहासिक नागोबा मंदिरात नागपंचमी सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यामुळे पलूसच्या बाजारपेठेला जणू यात्रेचे स्वरूप आलं आहे. सोहळ्याची सुरुवात सकाळी सहा वाजता अभिषेकानं झाली. त्यानंतर सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत ढोलांच्या गजरात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. आकर्षक वेशभूषा आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघणारी ही मिरवणूक पलूस शहराच्या प्रमुख मार्गावरून फिरून पुन्हा मंदिरात आली. मिरवणुकीनंतर आरती आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या नागपंचमी सोहळ्यासाठी पलूस आणि परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. मंदिराच्या आवारात आणि मुख्य बाजारपेठेत लागलेल्या खेळण्यांचे स्टॉल आणि सौंदर्य प्रसाधनाच्या स्टॉलमुळे शहरात उत्साही वातावरण आहे. या स्टॉल्समुळे भाविकांची, विशेषतः लहानग्यांची आणि महिलांची मोठी गर्दी दिसून येत आहे, ज्यामुळे संपूर्ण बाजारपेठेला यात्रेचे स्वरूप आलं आहे. या नागपंचमी सोहळ्याचे नियोजन कुमार गायकवाड, अमर गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, समर्थ गायकवाड, सुरेश गायकवाड, विशाल गायकवाड, विनायक गायकवाड, सुहास गायकवाड, आदित्य गायकवाड, भारत गायकवाड आणि समस्त गायकवाड परिवार यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे आणि आमच्या गायकवाड परिवाराकडून व इतर सहकारी वर्गाकडून आजचा सकाळचा अभिषेक, त्यानंतर आता महाप्रसाद चालू आहे आणि घराला यात्रेचं स्वरूपच आलंय आजच्या नागपंचमीच्या या सणानिमित्त. आणि सगळे पलूसचे गावकरी मोठ्या थाटामाटात मंदिरात आहेत..